नमस्कार. आता प्रिया ही भामटी प्रिया ही अश्विनला फोन करून घराच्या बाहेर भेटायला बोलवते. आता तन्वीचा फोन आला म्हणून अश्विन देखील तिला भेटायला लगेच घराच्या बाहेर येतो. आता मात्र अश्विन आल्याबरोबर प्रिया त्याच्या गळ्यातच पडते आणि रडायला लागते. अर्जुन आणि सायलीला तिला त्रास द्यायचा असतो म्हणून ती आता त्यासाठी अश्विनचा वापर करते. आता अश्विनला तन्वीचे इंटेन्शन्स कळतात. तो म्हणतो, एक मिनिट तन्वी, तू जरा माझ्यापासून लांबच राहा. अगं दादाचा खांदा मिळाला नाही रडायला म्हणून तू आता माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडणार का? नाही, अजिबात नाही. तुझ्या मनात जर तसं असेल ना तर नाही, मी तो कधीही तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देणार नाही. दादाशी लग्न झालं नाही म्हणून तू आता त्याच्या जागी माझा विचार करत असशील ना तर नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू सुभेदारांची सून आता नाही होऊ शकत. ते ऐकून आता प्रियाला खूपच धक्का बसतो. आता अश्विन तन्वीला ढकलून देतो आणि चिडचिड करत घरात येतो. घरात आल्यावर कल्पना विचारते, काय झालं रे? तेव्हा अश्विन हा घडलेला सगळा प्रकार सांगतो. आता कल्पनाला देखील धक्का बसतो. कल्पना म्हणते, काय तन्वी, तन्वी असं कसं वागू शकते? तिचा तर विश्वासच बसत नसतो. ती म्हणते, मी आत्ताच्या आत्ता रविराज भाऊजींच्या घरी जाते आणि सगळं त्यांना सांगते. तेव्हा अश्विन म्हणतो, ठीक आहे जा. आता कल्पना ही किल्लेदारांच्या घरात येते आणि घरात आल्या आल्या प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या अश्विनच्या आता गळ्यात पडण्याची? अर्जुनसोबत तुझं लग्न झालं नाही म्हणून आता त्यासाठी तू अश्विनचा वापर करणार आहेस का? हे तुझं प्लॅन आहे ना, हा डाव मी कधीही यशस्वी होऊ देणार नाही. आता रविराजला देखील धक्का बसतो. रविराज म्हणतो, काय तन्वी, काय बोलतात या वहिनी, तुला तरी कळतंय का? अगं तू असं कसं वागू शकतेस? तू जरा मूर्ख आहेस का? अगं अर्जुन नाही तर अश्विन, पण तुला त्या सुभेदारांच्या घरात जायचंच आहे. वहिनी, मी तुम्हाला शब्द देतो, तन्वी इथून पुढे सुभेदारांच्या घरात पाऊल देखील टाकणार नाही. कल्पना निघून येते. कल्पना घरी आल्यावर पूर्णा आजीला घडलेला प्रकार सांगते. पूर्णा आजीला देखील धक्का बसतो. तर आता सायलीला सुद्धा ती बातमी लागते. सायलीला प्रियाचा खूपच राग येतो. रात्री अर्जुन आल्यावर लगेच सायली ही अर्जुनला सांगते. अर्जुनच्या तर तळपायाची आग मस्तकात जाते आणि म्हणतो, सोडणार नाही मी या मुलीला, खरंच मूर्ख आहे ती. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, आई घरात जाऊन त्यांच्या सांगून आल्या आहेत, तिला दम देऊन आल्या आहेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, ही दम देऊन ऐकणाऱ्यातली कार्टी नाहीये, या कार्टीला ना चांगलंच वठणीवर आणलं पाहिजे. सायली म्हणते, नाहीतर काय, सोडून द्या तिचा विषय. आता इकडे तन्वीला खूपच राग आलेला असतो. ती नुसती चिडचिड करत असते, आदळआपट करत असते. रविराज म्हणतो, तन्वी तुझं आता जरा ना वागणं चेंज होत चाललं आहे. सकाळी तू प्रतिमाला वेडं ठरवण्याचा प्रयत्न केलास, आता जर तू त्या अश्विनच्या सोबत गेलीस, अगं काय चाललंय काय तुझं? अगं जरा नीट वाग ना. तन्वी म्हणते, मग मी काय करू बाबा, सांगा ना मी काय करू? अहो मला अर्जुनची बायको व्हायचं होतं, सुभेदारांची सून व्हायचं होतं. आता अर्जुन नाही तर मी अश्विनशी लग्न करेन. तेव्हा अर्जुन म्हणतो, लग्न म्हणजे काय तुला खेळ वाटतो का? हा नाही तर तो, तो नाही तर तो. अगं तू अजून लहान आहेस असं समजतेस का स्वतःला? एवढी पण अक्कल नाही आहे का तुला? जरा शांत बस आणि विचार कर. आता प्रियाची नुसती चिडचिड होत असते, तिला काय करावं हे समजत नसतं, कारण चारी बाजूनी तिची आता कोंडी झालेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.